ते प्युअर फॅब्रिकमध्ये with real real mirror work आहे, पूर्ण हँड वर्क सिक्वेन्स आहे प्लस चिडा. याच्यात पण साईज असणार आहे M to XXL sizes. हा शॉर्ट कन्सेप्टमध्ये टॉप आहे स्ट्रेट कटमध्ये, सुपर हिट आयटम, ट्रेंडी आहे. ए लाईनमध्ये टॉप, पार्टी वेअर. याच्या खाली आमच्याकडे गरारा पण असतात, त्याच्या खाली वेअर, त्याच्यावरती वेअर केलं ना अजून सुंदर दिसतो. असं तुम्ही मिक्स अँड मॅच करू शकतात. आणि ह्या सगळ्यांची आपण ऑफर चालू करतोय. हे सगळ्या 1200 1100च्या रेंजची कुर्ती आहे. 850 रुपयाला सगळ्या चॅनल्सवरचे जे येणार आहेत त्यांना मिळेल मॅम. ही प्युअर शिफॉन जॉर्जेटवर आहे, पूर्ण हेवी वर्कमध्ये आहे. छान कलर आणि कॉम्बिनेशन एकदम सुंदर.
नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठमध्ये. इथे मनीष मार्केट आहे, त्या लेनमधून आतमध्ये यायचं आहे. इथे तुम्हाला दिसणार आहे ओम आर्केड. तर इथेच आपल्याला फर्स्ट फ्लोअरवरती दिसणार आहे रत्ना क्रिएशन. हे शॉप आपण एक्सप्लोअर केलेलं आहे. खूप सुंदर सुंदर असे ऑफरसुद्धा चालू आहेत. तर संपूर्ण कलेक्शन शेवटपर्यंत नक्की पहा. या कुर्ती आणि ड्रेस तुम्हाला ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करता येणार आहेत.
नमस्कार, तर आपल्या शॉपचं नाव आहे रत्ना क्रिएशन. हे रविवार पेठेत आले, मनीष मार्केटपासून सर्व वॉकिंग आले पुढे अग्रसेन भवन लागेल, त्याच्या पुढे राज एम्ब्रॉयडरीच्या समोर महाराणी फॅशनच्या खाली रत्ना क्रिएशन नावाने शॉप आहे आपलं. आणि आपली ऑनलाईन सर्व्हिसेस पण आहेत. जसं तुम्हाला आता याच्यातनं काही आवडलं असेल तुम्ही स्क्रीनशॉट स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट शेअर करा, त्याच्यावर तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल. त्याचे चार्जेस फ्री आहे, शिपिंग फ्री असते आमची सगळी. फक्त तुम्ही स्क्रीनशॉट काढून शेअर करा. हे पहा मॅडम, हे पूर्ण हेवी रिऑन फॅब्रिकवर आहे, पूर्ण चिकन लखनवी वर्क आहे. वर्कची फिनिशिंग वगैरे पाहाल पूर्ण. याच्यात पण M to XXL size available आहे. फिनिशिंग वगैरे, कपड्याची फिनिशिंग, स्टिचिंगची फिनिशिंग पूर्ण सुंदर आहे. याच्यात पण काही मध्ये कलर्स आहेत, 3-3 कलर्स असतील, कशामध्ये नसेल पण. ही प्युअर टिश्यू सिल्कमध्ये पार्टी वेअर. याच्या खाली आमच्याकडे गरारा पण असतात, त्याच्या खाली वेअर, त्याच्यावरती वेअर केलं ना अजून सुंदर दिसतो. असं तुम्ही मिक्स अँड मॅच करू शकतात. प्युअर टिश्यू मध्ये जरी वर्क आहे पूर्ण, बनारसी जरी वर्क आहे पूर्ण. हा चंदेरीमध्ये सगळ्यांमध्ये स्लीव्ज पण आहेत मॅडम. आणि ह्या सगळ्यांची आपण ऑफर चालू करतोय. हे सगळ्या 1200 1100च्या रेंजची कुर्ती आहे. 850 रुपयाला सगळ्या चॅनल्सवरचे जे येणार आहेत त्यांना मिळेल मॅम ही ऑफर फक्त.
पूर्ण जयपूरचा खडी खडी वर्क आहे. नेकलेस लखनवी चिकन आहे विथ अस्तर. ज्याला अस्तरची गरज आहे त्यांना अस्तर प्रॉपर येणार आहे. याच्यात पण कलर्स असणार आहेत, 3-4, 2-3 कलर्स असणार आहे. सुंदर कलर आहे. हे सगळे 850 प्रमाणे. एक ही पहा मॅडम, ही कुर्ती अशी घ्यायला गेले तर 1250च्या खाली नाही मिळणार मार्केटला. आपल्याकडे खास तुमच्यासाठी ऑफर आहे 850 रुपयाला. एकदम सुंदर कलरमध्ये छान पीस आहे. टिश्यू चंदेरी. हे प्युअर शिफॉन जॉर्जेटवर आहे, पूर्ण हेवी वर्कमध्ये आहे. सगळ्यांना स्लीव्ज आहे आतून, 3/4 स्लीव्ज असेल, कशाला शॉर्ट स्लीव्ज असतील, पण स्लीव्ह सगळ्यांना आहे. अस्तर वगैरे प्रॉपर असणार आहे. ग्रीन कलर, छान कलर आणि कॉम्बिनेशन एकदम सुंदर. फिरता कलर आहे, टू टोन शेडमध्ये. आमच्याकडे फॅन्सी कन्सेप्टमध्ये अजून आता जसे मॅरेज हे चाललंय सीझन, त्या हिशोबाने से पार्टी वेअरमध्ये खूप छान कन्सेप्ट आहे. प्युअर फॅब्रिकमध्ये with real real mirror work आहे, पूर्ण हँड वर्क सिक्वेन्स आहे, प्लस चिडा बेल स्लीव्स. याला येईल divider palazzo madam, skirt palazzo. याचं खूप ट्रेंड आहे. शरारा वगैरे आता जे कॉमन झालेले त्याला सोडून काहीतरी नवीन आहे मॅडम. आणि प्लस दुपट्टा पण पूर्ण छान असं भरलेला आहे, पूर्ण वर्क केलेला आहे, बुट्टी वर्क आहे. याची रेंज जाते मॅडम 2200 ते 3800 पर्यंत आहे आमच्या हायेस्ट. आणि सगळे प्रीमियम येतील आणि सगळे अनकॉमन डिझाईन्स आहेत. हे पहा मॅडम, याच्यात पण साईज असणार आहे M to XXL sizes. Pure chinon फॅब्रिकवर दिलेलं आहे, विथ फुल अस्तर आहे.
याला जो प्लाझो दिलेला आहे मॅडम, पूर्ण डिवायडर फ्लेअर प्लाझो आहे. फ्लेअर प्लाझो विथ खाली पण स्कर्ट बॉर्डरला वर्क आहे आणि विथ अस्तर सोबत आहे. प्लस ते पण प्युअर चिनॉन फॅब्रिक. आणि कलर सांगाल तर एकदम नवीन नवीन कलर आहे असे सगळे. बॉटमची फिनिशिंग, इलेस्टिक, साईडला चेन वगैरे पूर्ण प्रॉपर फिनिशिंग मध्ये आहे. याला पण दुपट्टा पाहाल तर पूर्ण बॉर्डर मध्ये आहे. पूर्ण हेवी हेवी दुपट्टा दिलेला आहे चिनॉनचाच. एक हा शॉर्ट कन्सेप्ट मध्ये आहे. शॉर्ट कन्सेप्ट मध्ये टॉप आहे स्ट्रेट कट मध्ये. याला स्लीव्हजला पण वर्क आहे, पूर्ण काश्मीरी हँडवर्क आहे. प्लस याला पूर्ण skirt palazzo, divider skirt. आणि हे जे फॅब्रिक्स आहे मॅम, परत तुम्हाला यूज होणार आहे का कपाटात वॉर्ड्रॉपचं फक्त पडून नाही पडून नसणार आहेत, हे परत रिपीट यूज होतील तुम्हाला असे फॅब्रिक्स आहे. ऑफिसमध्ये पण काही मोठा मोठी फंक्शन असेल तिथे पण वेअर करू शकता तुम्ही. फ्लोटिंग दुपट्टा याला, एकदम सुपर हिट आयटम, ट्रेंडी आहे. ए लाईन मध्ये top, C type pocket style work आहे शॉर्ट कन्सेप्ट मध्ये. याला स्लीव्स पण आहे आतून, अटॅच करायचे आहे करू शकतात. आणि नेकला पण वर्कची फिनिशिंग पाल, आर्म्स मध्ये वगैरे वर्कची फिनिशिंग एकदम सुंदर फिनिशिंग मध्ये आहे मॅडम. याच्यात पण साईज M to XXL. याला प्लाझो पा किती सुंदर आहे आणि दुपट्टा पण छान आहे, फ्लोटिंग दुपट्टा आहे पूर्ण. हा ट्युनिक लेंथ मध्ये आहे नवीन tunic length with sequence with चिडा वर्क, पूर्ण वर्कची फिनिशिंग पाहाल, विथ अस्तर मध्ये पॅक आहे पूर्ण. स्लीव्हजला पण चिडा वर्कची फिनिशिंग पूर्ण येईल आणि विथ पूर्ण अस्तर आहे, चिनॉन फॅब्रिक वर आहे मॅम हे पूर्ण. या सगळ्यांची रेंज एकदम नॉर्मल रेंज मध्ये सगळे 2200 ते 3800-900च्या रेंज मध्ये सगळे. याला पण प्लाझो येईल मॅम, प्लाझोला सुद्धा सिक्वेन्सचं वर्क आहे पूर्ण. स्टिचिंगचा पॅन्ट आहे मॅडम, हे आम्ही स्वतः स्टिच करतो. कस्टमरला जे कम्फर्टेबल फील पाहिजे ते ह्या पॅन्टमध्ये असणार. सगळ्यात मेन म्हणजे याला ब्रॉड इलेस्टिक आहे, प्लस not पण आहे, त्यामुळे रॅशेस वगैरेचा जो इश्यू येतो ते सगळ्या कस्टमर कम्फर्टेबल असणार. आणि बोथ साईड पॉकेट आहे प्लस.
बोथ साईड पॉकेट आहे, प्लस याला जॉईंट अटॅच आहे इथे, त्यामुळे कस्टमरला कम्फर्टेबल पूर्ण फील. आणि याच्या साईजेस असणारे 5XL पर्यंत साईजेस आहेत. कलर सांगितलं तर बरेच कलर आहे, रनिंग कलर जे असतात ते सगळे असतात. 15 कलर रनिंग कलर आहेत मॅम याच्यात. ते मिक्स मॅचमध्ये डेली यूजसाठी वगैरे कम्फर्टेबल पॅन्ट आहे, यूज करायला छान आहे. आणि डबल लेअर कॉटन आहे, श्रिंक होत नाही, बबल्स येत नाही. समजा इव्हन तुम्ही व्हाईट कलर पण घेतला तर नॉर्मल ट्रान्सपरन्सी पण नाही आहे त्याला, एकदम छान फॅब्रिक आहे. याची प्राइस असणार आहे ऑफरमध्ये 525 रुपये. अशी आम्ही 600 रुपये सेल करतो. व्हिडिओ जो पाहून येणार आहे त्यांच्यासाठी 525 रुपये. फक्त याला काही ठिकाणी नॉर्मल वर्क चेंज असणार आहे. पूर्ण शरारा पॅन्ट आहे, प्युअर कॉटन विथ अस्तर, पूर्ण लॉंग अस्तरमध्ये आहे. आणि पूर्ण हे जयपूरचं हे वर्क आहे, पूर्ण फ्लेअर वगैरे पूर्ण असणार आहे. याच्यात वेगळे वेगळे डिझाईन्स असणार आहेत. जसं तुम्ही फॅन्सी कुर्ती घेतली तर त्याच्या खाली शरारा घेतला, पूर्ण सेट तयार मिक्स मॅच करून. याच्यात फ्री साईज असतात, ते XXXL पर्यंत सगळ्यांना मॅच होतील अशा साईजेस असतात याच्यात. याची कॉस्टिंग असते मॅडम एकदम पॉकेट फ्रेंडली, 1200-1300 मार्केटला असतो. ही सगळी फिनिशिंगच्या हिशोबाने आपल्याकडे आहे फक्त 850 रुपये. नमस्कार, तर आपल्या शॉपचं नाव आहे रत्ना क्रिएशन. हे रविवार पेठेत आले मनीष मार्केटपासून सर्व वॉकिंग आले पुढे अग्रसेन भवन लागेल, त्याच्या पुढे राज एम्ब्रॉयडरीच्या समोर महाराणी फॅशनच्या खाली रत्ना क्रिएशन नावाने शॉप आहे आपलं. आणि आपली ऑनलाईन सर्व्हिसेस पण आहेत. जसं तुम्हाला आता याच्यातनं काही आवडलं असेल तुम्ही स्क्रीनशॉट स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट शेअर करा, त्याच्यावर तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल. त्याचे चार्जेस फ्री आहे, शिपिंग फ्री असते आमची सगळी. फक्त तुम्ही स्क्रीनशॉट काढून शेअर करा.